आज मला आपल्या सगळ्याला विचारायचंय, मराठा आरक्षण जरांगे पाटलांचं आंदोलन झाल्यावर लोक आरक्षणावर बोलायला लागले, पण मराठा आरक्षणाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाल्यावर तामिळनाडू सरकारचं पन्नास टक्केची मर्यादा ओलांडून अठ्याहत्तर टक्केला गेलेलं आरक्षण केंद्र सरकारच्या ॲफिडेव्हिटमुळे जर टिकत असेल तर त्याच पद्धतीनं आताच्या केंद्र सरकारनं मराठा आरक्षणाच्या बाबतीत तशाच प्रकारचं ॲफिडेव्हिट द्यावं आणि महाराष्ट्रातलं मराठाचं आरक्षण टिकवावं, जेणेकरून मराठा आणि ओबीसी वाद होणार नाही हे ठणकावून सांगणारा एकमेव खासदार होता ओमराजे. त्या दिवशी कुठेही मराठा आंदोलन नव्हतं तरी सांगितलं. त्याच्यानंतरच्या काळात सहा वेळेस हा विषय मी लोकसभेत लावून धरला. लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा मागणी करणारा अख्ख्या देशातला एकमेव तुम्ही निवडून दिलेला ओमराजे हा खासदार आहे, हे सुद्धा मला लोकसभेत मी अभिमानानं सांगितलं, हे सुद्धा मला या ठिकाणी नमूद करायचंय. त्याचबरोबर धनगर समाजाचं आरक्षण असेल, मुस्लिम समाजाचं आरक्षण असेल, हेही विषय मी लोकसभेत मांडले. आता मला तुमच्या सगळ्या मंडळीला विचारायचंय, खासदाराला जे जे काम करणं गरजेचं आहे, नदी जोड प्रकल्प करावा म्हणून मागणी करणारा सुद्धा हाच तुमचा खासदार. माझी भाषणं बघितलेत का बांधवानो? हे माझं काम आहे. आता ह्या कामाच्या नंतर मला आपल्या सगळ्याला सांगायचंय की आताच्या मोदी साहेबाचं काय आमचं वाकडं नाही, पण मोदी साहेब जी बोलले त्या पद्धतीनं वागणं गेले. कसं भाई और बहनों, शेतकऱ्याचा उत्पन्न दुप्पट हुआ का नहीं दो हजार बाईस को? अरे हुआ म्हणा की अकरा हजार रुपये क्विंटलचं सोयाबीन साडेचार हजाराला आलं का नाही? का आलं? सोयाबीन केंद्र सरकारनं आयात केली. एका क्विंटलला साडेसहा हजाराचा झटका बसलाय. किती? साडेसहा हजाराचा. मला तुम्हाला विचारायचंय, दीड दीड लाख रुपयाचं नुकसान पाच एकरच्या आजच्या शेतकऱ्याचं झालं, दीड दीड लाख. आणि पारावर बसून चर्चा करते चार महिन्याचं दोन हजार आलं का नाही म्हणून. बांधवानो, याचा विचार करा. आज कांदा उत्पादक शेतकरी आहे का तुमच्या गावात? त्या कांद्यावाल्याला विचारा. निस्ती माहितीची लोक प्रचाराला येऊ दे, नाही कांदा फेकून आणली तर मला सांगितलं त्यागून गेली. बिस्लेरीच्या बाटलीचा भाव वीस रुपये लिटर आहे, गाईच्या दुधाचा भाव शेतकऱ्याचा चोवीस रुपये लिटर आहे. कसा जगल शेतकरी? कसा जगल? उत्पन्न दुप्पट झालं नाही, पण नांगरटीचा भाव दोन हजार चौदाला आठशे रुपये एकर होता, आता दोन हजाराच्या खाली कोण नांगरणा गेले. डीएपीच्या पोत्याचा भाव चारशे रुपये होता, आता चौदाशेच्या खाली डीएपीचं पोत मिळत नाही. सोयाबीनच्या बियाचा भाव दोन हजार चौदाला दोन हजार रुपये होता, आता चार हजाराच्या खाली मिळत नाही. मग उत्पन्न दुप्पट झालं का उत्पादन खर्च?
खर्च तुमचा. मला तुम्हाला विचारायचंय, भाई और बहनों, महंगाई कम हुई का नहीं हुई? हुई म्हणा. अरे हुई की. चारशेचं सिलेंडर अकराशेला गेलं, साठ रुपयाचं डिझेल सत्त्याण्णव रुपयाला गेलं, सत्तर रुपयाचं पेट्रोल एकशे पाच रुपयाला गेलं. महंगाई कम हर टाळ्या. भाई और बहनों, ना खाऊंगा ना खाने, लेकिन सत्तर हजार करोड़ का घोटाला करने वाला अजित पवार मेरे बोकांडी पे लूंगा. अरे काय लावलंय? ईडीची नोटीस देत आहो. नवाब मलिक, हसन मुश्रीफ अजित पवार गटात गेले की चौकशी पण, भावनाताई गवळी, प्रताप सरनाईक शिंदे गटात गेले की चौकशी. मला तुम्हाला सांगायचंय, आता पुढारी सुद्धा ईडीचा धाक दाखवून त्या ठिकाणी त्यांच्या पक्षात न्यायचं काम होत आहे. ईडीचा धाक दाखवून मला वाटतंय आमच्यासारखी प्रामाणिक माणसं बरी. अरे आम्ही प्रामाणिक आहेत, इमानदार आहेत, म्हणून ईडीच्या बापाला आम्ही घाबरत नाही, ठामपणे उभे आहेत आज तुमच्या सगळ्यांच्या समक्ष, आणि घाबरणार बी नाही. माझं आपल्या सगळ्याला विनंती आहे, आंबेडकरी जनतेला विनंती आहे बांधवांनो, उद्याच्या सात तारखेच्या निवडणुकीत या पुढच्या पैसेवाल्या लोकांनी तीन तीन चार चार कोटी रुपये देऊन वंचितचा उमेदवार उभा केलाय, चार चार कोटी रुपये देऊन एमआयएमचा उमेदवार उभा केलाय. उद्देश एकच आहे, विरोधी पक्षाच्या मताची मतं खायची आणि यांना निवडून येऊ द्यायचं नाही. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जर वाचवायचं असेल तर जबाबदारी आंबेडकरी जनतेची सगळ्यात पहिली येते. बांधवांनो, मला तुम्हाला आव्हान आहे की ह्या बाबतीत योग्य असा प्रकारचा निर्णय घ्या. ही जर पुन्हा सत्तेत आली तर लोकशाही राहील ना संविधान राहील ना मताचा अधिकार राहील, याचा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे. आज आपल्या सगळ्याच्या माध्यमातून फक्त एक क्लिप मला तुम्हाला दाखवायची, एकच क्लिप. माझा हलगी भरणा एक एक काय नाही अडचण. ही त्यांचा फॉर्म भरायला गेलेला माणूस आहे बरं का. हो, ही माणूस त्यांचा फॉर्म भरायला गेलाय. गमजा कुणाचा घातलाय? राष्ट्रवादीचा, टोपी राष्ट्रवादीची. त्यांच्या ह्याच्यात हलगी वाजवायला गेलाय. काय म्हणते ते ऐका.
राष्ट्रवादी पक्ष कोणाचा?
अं, खानदानी पक्ष शरद पवारचा.
यावेळेस खासदार कोण होणार वाटतं तुम्हाला?
त्याच खासदार होणार, ओमराजे होणार.
कोण होणार?
ओमराजे किती कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब फक्त.
बर, आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला?
अं, राष्ट्रवादीच्या, ही अजित पवार गटाची राष्ट्रवादी.
कोणते राष्ट्रवादी? बर, यावेळेस मग महाविकास आघाडी का महायुती?
नाही नाही, आमच्याकडे इथे ओमराजे चालला पाहिजे.
ओमराज चालणार.
राम ढंग नाही त्याची. नाही मत नाही येणार आहे, वाघ आहे ती. अहो, नुसता साधा फोन जर केला मोटरसायकल पंक्चर झाली तर आमचा फोन उचलतोय ती. हा, मोटरसायकल. हा मग omraje चालणार आहे इथं. हा मग <laughs> दोघं पाचशे रुपये हजेरीनं माणसं आणलेली आहे ती. पाचशे रुपये हजेरीनं हे आणली, ह्यांनी आणली.
कोणी आपल्याच पाहिजे का?
<laughs>
कशी गंमत आहे. पाचशे रुपये हाजरी कमवणारा माणूस त्याच्या घरी पैसेवाली रात्री गेली टोळधाड, त्याला दाब देते, तुला दोन लाख रुपये देत आहो, तू फक्त मन. ओमराजेनं आपल्याला मुद्दाम म्हणायला लावलंय. हे म्हणला, तुझ्या पैशाची हलगी तुझ्या रॅलीत वाजवून आलोय, आता तुझा काही संबंध नाही. म्हणला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मला मताचा अधिकार दिलाय आणि माझं मत ओमराजेला टाकणार म्हणला. मला सांगा, पाचशे रुपये कमवणारा गरीब माणूस जर दोन लाखावर लात मारित असेल तर अब्जाधीश झालेल्या नेते मंडळीने ईडी सीबीआयला न घाबरता या भाजपच्या विरोधात रणांगणात उतरायला पाहिजे, संघर्ष करायला पाहिजे, लढायला पाहिजे. बांधवांनो, माझी आपल्याला विनंती आहे, उद्याच्या सात तारखेला माझं चिन्ह काय, चिन्ह काय माझं?